मला वाटत नाही सरकार पूर्ण मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरात लवकर करेल आणि आताही करेल, कारण ज्या पद्धतीनं खाते वाटपाची स्पर्धा आहे, नंतर मंत्रिपदाची स्पर्धा आहे, या सगळ्या स्पर्धेला तोंड द्यायला हे जे सरकार आहे, या सरकारमधले जे पक्ष आहे ते असमर्थ आहेत आणि म्हणून असाच वेळ ते काढूपणा करतील. मला वाटतं न जाणो अधिवेशन झाल्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार होतो का आधी होतो. आता त्यांनी अकरा बारा तारीख म्हटली होती, नंतर तेरा म्हटली, परंतु चित्र काही दिसत नाहीये, कारण खाते वाटपाचा प्रश्न आणि तिढा आताच्या घडीला मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रात आहे. याला काही अर्थ नसतो. अडीच वर्ष काढा, नाही तर सहा सहा महिने काढा, नाही तर तीन तीन महिने काढा, त्याने काही फरक पडत नसतो. कारण कोणताच सरकार किंवा कोणताच पक्ष आपल्या सगळ्या सदस्यांना समाधानी ठेवू शकत नाही. आम्ही आधीपासून सांगत आलेलो आहे की ही योजना फक्त निवडणुकीसाठीचा जुमला होता. जसं शेतकऱ्यांची जी योजना आहे पंतप्रधान सन्मान किसान सन्मान योजना, ही सुद्धा सुरुवातीला सव्वा कोटी लोकांपर्यंत होती या महाराष्ट्रातल्या सव्वा कोटी शेतकऱ्यांपर्यंत, आता ती ब्याऐंशी लाखापर्यंत आलेली आहे. आणि मला वाटतं तसंच चित्र लाडकी बहीण योजनेचं होईल. आता स्क्रुटनी होईल, काही फॉर्म गळतील, नंतर पुन्हा एकदा पाहणी सर्वेक्षण होईल, त्याच्यातून काही गळतील. आणि मला वाटतं अशा पद्धतीने एक निवडणुकीसाठी एक जो दाखवली होती, आता निवडणूक संपलेली, त्यामुळे मला असं वाटतं आता या सगळ्या गोष्टी आपोआप समोर येतील. हे सगळं जे सरकारला करायचं ते अशा काही छोट्या मोठ्या आमदारांकडून बोलून घेणं आणि तो माइंडसेट करणं, अशा पद्धतीने सरकारची कामाची पद्धती. त्याच्यामुळे मला वाटतं नितेश राणे यांनी सरकारला जे करायचं आहे ते त्याच्या तोंडून बोलून घेतलेलं दिसतंय.